नमस्कार. गेले 2 दिवस कर्नाटक या ठिकाणी हत्ती पकड मोहिमेसंदर्भात अभ्यास दौरा सुरू आहे. दोडामार्ग तिराळी पंचक्रोशीतील सरपंच, ग्रामस्थ, शेतकरी तसेच वनविभागाचे अधिकारी हे या ठिकाणी आहेत. आपल्यासोबत सहाय्यक वनसंरक्षक या ठिकाणी श्री बोराडे सर आहेत. आपण त्यांनाही विचारणार आहोत की सर, कशाप्रकारे हा गेली 2 दिवस या ठिकाणी जो दौरा आयोजित केलेला होता तो अभ्यास दौरा या ठिकाणी कशाप्रकारे चाललेला आहे आणि यातून जे शेतकरी आणि इथले कर्नाटक राज्यातले जे अधिकारी आहेत त्यांचं आपल्याला सहकार्य कशाप्रकारे मिळालं?
सरपंच सेवा संघाच्या मागणी व स्थानिक ग्रामस्थांच्या मागणीनुसार आपण कर्नाटक राज्यामध्ये हसन या ठिकाणी एक 2 दिवसाचा एक दौरा, अभ्यास दौरा स्थानिक ग्रामस्थांना घेऊन आयोजित केलेला होता. तो दौरा कालपासून सकाळपासून चालू झालेला आहे. यामध्ये आपण काल सकाळी जो हत्ती कॅप्चर ऑपरेशन चालू आहे त्याच्या बेस कॅम्पला काल व्हिजिट केली. त्या ठिकाणी आपल्याला या हसन विभागाचे जे डेप्युटी कॉन्झर्वेटर ऑफ फॉरेस्ट आहेत त्यांनी आपल्याला हत्ती पकड मोहिमेबद्दलची माहिती दिली. त्यानंतर इथल्या लोकांनी हत्तीच्या सवयींबाबत किंवा इथं कसं ॲडॅप्टेशन केलं आहे याबाबतची माहिती दिली. त्यानंतर इथं कॉफीचं प्लांटेशन मोठ्या प्रमाणावर आहे, तर इथं लोकांना सोलर फेन्सिंगचा वैयक्तिक लाभ दिला जातो, तर त्या सोलर फेन्सिंगची माहिती दिली. त्यानंतर आम्ही तिथून सोलर फेन्सिंगची जी वैयक्तिक स्कीम आहे त्याच्या जागेवरती जाऊन स्थळ पाहणी केली. त्या ठिकाणी आम्ही तिथल्या ग्रामस्थांशी चर्चा केली, त्यांचेही फीडबॅक जाणून घेतले. त्यानंतर आम्ही रेल्वे बॅरिगेड हा एक हसन आणि शिमोगा कोडगू या दोन जिल्ह्यांच्या सीमेवरती एक रेल्वे बॅरिगेड बसवले आहेत हत्तीचे मुवमेंट रिस्ट्रिक्ट करण्यासाठी, तर त्याचीही पाहणी केली. त्या ठिकाणी पण माहिती आम्ही जाणून घेतलेली. त्यानंतर संध्याकाळी आम्हाला या ठिकाणी आम्ही कंट्रोल रूम या ठिकाणी टास्क फोर्सची कंट्रोल रूम आहे हत्तीच्या मुवमेंटवरती ट्रॅक करण्यासाठी, तर त्या कंट्रोल रूमचीही माहिती घेतली आणि कशा पद्धतीने ट्रॅक केलं जातं त्याची माहिती घेतली. आज सकाळी आपल्याला एक एक्सपर्ट दीपक सर मिळाले होते, त्यांनी हत्तींच्या हालचालीबद्दलची किंवा त्याच्या विविध जे ऑब्झर्वेशन आहेत हत्तींची त्याबद्दलची माहिती दिली, कंट्रोल रूमची माहिती दिली आणि त्यानंतर हत्तीपासून काय काळजी घ्यावी याबाबतची माहिती दिली, कॅप्चर ऑपरेशनबद्दलची माहिती दिली. अशा बऱ्याच प्रकारची माहिती आपल्याला या सत्रांमध्ये पाहायला मिळालेली आहे 2 दिवसाच्या या प्रशिक्षण दौऱ्यामध्ये.
त्याचप्रमाणे आपण काही उपाययोजना सर या ठिकाणी बघितलेल्या आहेत, त्या आपल्या महाराष्ट्रात किंवा त्या पंचक्रोशीत राबवता येतील का?
यामध्ये आपण त्यांनी एक आपल्याला सोलर फेन्सिंगचा एक पर्याय सांगितलं होता आहे, जो वैयक्तिक शेतकऱ्यांना आहे तो एक चांगला आहे. त्यानंतर हँगिंग फेन्सिंग या ठिकाणी यांच्याकडे केलेले आहे, आपल्या इकडे पण आपण दोडामार्ग तालुक्यामध्येही हँगिंग फेन्सिंगचा यापूर्वीच एक पर्याय वापरलेला आहे.
त्याचप्रमाणे सर तिथे ना इथे आपल्याला एक बघायला मिळालं की ते हत्तींना ट्रॅक करतात, ती एक ट्रॅकिंग सुविधा आपल्या इकडे नाही केलेली. मग तो पर्याय आपल्याला त्या ठिकाणी वापरून हत्ती ज्या भागात फिरतायत तिथनं त्यांना ट्रॅक करता वगैरे येऊ शकतं का?
नाही, यामध्ये आपण ट्रॅकिंगचं जर बघितलं तर ट्रॅकिंग हे म्हणजे त्याला हत्तीला रेडिओ कॉलरिंग बसवलेलं आहे आणि रेडिओ कॉलरिंग बसवायचं म्हणजे आपल्याला त्याला पुन्हा म्हणजे कॅप्चर करावं लागणार, ट्रँक्युलाइज करावं लागणार आणि हे सगळे प्रोसिजर म्हणजे जी कॅप्चरची करावी लागते ते पूर्ण प्रोसिजर करून त्याला रेडिओ कॉलर बसवून मग पुन्हा आपण रिलीज करून त्याला पुन्हा ट्रॅक करू शकतो.
आता एकूण इथून गेल्यानंतर वन विभागाची दोडामार्ग संदर्भात भूमिका काय असेल?
यामध्ये नक्कीच आता आम्ही हे जे 2 दिवसाचा स्थळपाहणी दौरा केलेला आहे हसनमध्ये, त्याबद्दलचा प्रथम आम्ही जो अहवाल आहे तो वरिष्ठ कार्यालयाला सादर करू. या ठिकाणी काय काय उपाययोजना केल्या जातात किंवा कशा पद्धतीचं हत्तीचं मॉनिटरिंग केलं जातं याबद्दलचा सविस्तर अहवाल आम्ही शासनाला सादर केला जाईल.
एकूण पाहता हा झालेला अभ्यास दौरा निश्चितपणे या ठिकाणी यशस्वी झाला आहे असं आपण म्हणू शकतो. यामुळे होणारी जी नुकसानी आहे ती टळेलच, त्याचबरोबर हत्ती पकड मोहिमेबाबत शासन ठोस भूमिका या ठिकाणी किंवा ठोस उपाययोजना या ठिकाणी करेल अशी आशा बाळगूया आणि या ठिकाणी थांबूया. उपसंपादक आपाराणीसह मी प्रमोद गवस, बेंगलोर, कर्नाटका.